हॅलो फ्रेंड्स, तर आज मी एक मुलांना मधल्या वेळेस खाण्यासाठी पौष्टिक अशी recipe शेअर करत आहे, कॉफी बीन कुकीज. कुकीज किंवा बिस्किट मधल्या वेळेला मुलं खातातच आणि त्यामध्येही जर ह्या होममेड कुकीज आणि गव्हाच्या पिठापासून बनलेल्या असल्या तर पौष्टिक असतात. ह्या कुकीज एकदम खस्ता होतात आणि एकदम सोपी आहे. चला मग सुरुवात करूया. तर ह्या कुकीज बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला कॉफीचं डिकॉक्शन बनवायचं आहे. त्यासाठी एक वाटी घेतली आहे आणि त्यामध्ये एक टीस्पून एवढं कॉफी पावडर टाकायचं आहे. इन्स्टंटवालं कुठलंही कॉफी तुम्ही वापरू शकता. आणि दोन टीस्पून एवढं गरम पाणी टाकायचं आणि कॉफी छान विरघळून घ्यायची पाण्यामध्ये. जोपर्यंत पाण्यामध्ये ही कॉफी विरघळत नाही तोपर्यंत अशा प्रकारे त्याला छान मिक्स करत राहायचं आणि कॉफी विरघळली की आपलं कॉफीचं डिकॉक्शन बनून तयार आहे. तर आता ह्या कुकीज बनवण्यासाठी आपल्याला डो लावायचा आहे. त्यासाठी एक थोडं मोठं मिक्सिंग बाउल घ्यायचं आणि त्या बाउलमध्ये अर्धा कप एवढं रूम टेम्परेचरला असलेलं बटर घालायचं आहे. जास्त मेल्ट किंवा एकदम हार्ड बटर वापरायचं नाही, रूम टेम्परेचरला असलेलंच बटर आपल्याला ह्या कुकीज बनवताना वापरायचं आहे. या बटरमध्ये आता वन फोर्थ कप एवढी पिठी साखर घालायची आहे. तुम्ही मापासाठी कुठलीही वाटी किंवा कप सेट करू शकता. आता बटर आणि साखरला आपल्याला छान विस्क करून घ्यायचं आहे जोपर्यंत हे एकदम फ्लफी आणि लाईट वेट होत नाही तोपर्यंत. तर इलेक्ट्रिक बीटर असेल तुम्ही त्यानेही करू शकता किंवा नसेल तर असं विस्करने सुद्धा करू शकता. तर हे बॅटर एकदम फ्लफी झालेलं आहे. आता यामध्ये जे आपण कॉफीचं डिकॉक्शन बनवून ठेवलं होतं ते टाकायचं आणि हे डिकॉक्शन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बटर आणि साखरच्या बॅटरमध्ये. तर एकदम हळूवारपणे मिक्स करायचं, जास्त फास्टही नाही करायचं. तर हे कॉफीचं डिकॉक्शन व्यवस्थित बटर आणि साखरच्या बॅटरमध्ये मिक्स झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्ये एक टीस्पून एवढं चॉकलेटचं इसेन्स घालायचं आहे. नसेल तुमच्याकडे तर तुम्ही इथे व्हॅनिला इसेन्स किंवा बटरस्कॉच इसेन्स सुद्धा घालू शकता किंवा कुठलंही इसेन्स न घालता सुद्धा हे कुकीज खूप छानच लागतात. आता इसेन्स घातल्यावर व्यवस्थित मिक्स केलं की एक चाळणी घ्यायची, त्या चाळणीवर एक कप एवढं गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठाच्या ऐवजी तुम्ही मैदा वापरूनही ह्या कुकीज बनवू शकता, पण मी आज गव्हाचं पीठ वापरते आहे. त्या पिठावर एक टेबलस्पून एवढं कोको पावडर आणि एक टीस्पून एवढं बेकिंग पावडर घालायचं आणि हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स या चाळणीमधून आता चाळून घ्यायचे, जेणेकरून हे सगळे व्यवस्थित मिक्स होतील आणि याच्यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तेही निघून जातील. ड्राय इन्ग्रेडियंट्स सगळे चाळून घेतल्यावर हलक्या हाताने हे सगळं मिक्स करून घ्यायचे आहे. तर पहिले चम्मचने मिक्स करायचे, पण चम्मचने व्यवस्थित याचा डो जो आहे तो बनत नाही, म्हणून मग आता हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच याचा एक सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. तर डो तयार करण्यासाठी पाणी किंवा दूध वगैरे काहीच वापरायचं नाहीये. जेवढं आपण याच्यामध्ये बटर घेतलं आहे आणि जेवढं आपण कॉफीचं डिकॉक्शन टाकलं आहे त्याच मॉइश्चरमध्ये याचा एक सॉफ्ट असा डो तयार होतो.
तर हा डो बनवताना चपाती आपण करण्यासाठी जसं डो बनवतो जोरात असं हे करून तसं नाही बनवायचं आहे, एकदम हलक्या हाताने याचा डो तयार करायचा आहे. तर इथे बघू शकता सगळे इन्ग्रेडियंट्स फक्त हलक्या हाताने एकजीव करून घेतलेले आहेत आणि आपला सॉफ्ट असा डो तयार झाला आहे. आता हा डो जो आहे तो अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचा आहे सेट व्हायला. डो सेट होत आहे तोपर्यंत आपण मायक्रोवेव्हची प्लेट तयार करून घ्यायची आहे. तर एक प्लेट घेतली आहे मायक्रोवेव्ह सेफ आणि त्यावर पॅचमेंट पेपर ठेवला आहे. आता अर्धा तासानंतर मी फ्रीजमधून डो बाहेर काढला आणि आता याला कुकीचा आकार देणार आहे. तर आज आपण कॉफी बीन्स कुकीज बनवणार आहोत, म्हणजे ज्या कॉफीच्या बिया असतात त्या आकाराच्या आपल्याला किंवा त्याप्रमाणे आपल्याला कुकीज बनवायच्या आहे. तर बिलकुल त्या आकाराच्या किंवा जशा कॉफी बीन्स दिसतात तशा आकाराच्या इथे कुकीज बनवून घेतलेल्या आहेत आणि अशाच प्रकारे सगळ्या कुकीज बनवून घ्यायच्या आहेत. आता या ज्या कॉफी बीन्स असतात त्याच्यावर मध्ये अशा रेषा असतात, त्या रेषा पाडण्यासाठी एखादा चाकू घ्यायचा आणि ह्या ज्या कुकीज बनवलेल्या आहेत त्याला मध्ये असं कट मारायचं, एकदम हलक्या हाताने किंवा वरवर असा हा कट द्यायचा आहे. म्हणजे जेव्हा ह्या कुकीज बेक होतील तेव्हा एकदम कॉफी बीन्स सारख्याच दिसतील. तर अशा प्रकारे कुकीज बनवून आहे. आता ह्या कुकीजला प्री हीटेड ओव्हनमध्ये एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर बारा ते पंधरा मिनिटं कुक करायचे आहेत. कुक केल्यानंतर ओव्हनमधून कुकीज काढून घेतले आहे. ह्या जेव्हा गरम असतात तेव्हा एकदम सॉफ्ट असतात, त्यामुळे त्याला टच वगैरे करायचं नाहीये. दहा ते पंधरा मिनिटांनंतर ह्या कुकीज थंड झाल्या की आपल्या कॉफी बीन कुकीज खायला तयार आहेत. तर ह्या पौष्टिक अशा गव्हाच्या पिठापासून बनलेल्या कॉफी बीन कुकीज मुलांना मधल्या वेळेत खायला नक्की बनवून द्या, मुलांनाही खूप आवडतील आणि पौष्टिक सुद्धा आहे आणि एकदम खस्ता होतात. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.